सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक ॲनिमेशन केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या चॅनलच्या माध्यमातून नेहमी आपल्याला आम्ही विविध शास्त्रयोग्य विषयावरती माहिती सांगत असतो. या व्हिडिओचा आमचा मूळ विषय आहे जो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे शारदीय नवरात्र 2025. या नवरात्राच्या आरंभापासून समाप्तीपर्यंत अनेक प्रश्न आपल्या मनात उद्भवतात आणि या मनात निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तम उत्तर मिळाल्यानंतर त्याप्रमाणे उपासना, त्याप्रमाणे पूजन त्या तिथीला, त्या वाराला केल्यानंतर देवी भगवतीची कृपा आपल्याला प्राप्त होऊ शकते. जसे शारदीय नवरात्रामध्ये नवरात्र आरंभ कधी, घटस्थापना कधी करावी, तिथींचे वृद्धी क्षय कसे, ललिता पंचमी कधी आहे, सरस्वती आवाहन कधी, पूजन कधी, घागरी फुंकणेचा मुहूर्त काय, अष्टमीचा उपवास कधी करावा, अष्टमी किती तारखेला आहे, नवमीचा उपवास, नवमीची तिथी किंवा तारीख, त्याचप्रमाणे विजयादशमी, दशमीचा मुहूर्त, याचबरोबर पारणे करणे कधी योग्य, तसेच घरामध्ये एखादी व्यक्ती नवरात्रापूर्वी किंवा त्यानंतर जर मृत झालेली असेल तर सुतक संपल्यानंतर किती रात्रीचा उत्सव आपण करू शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला जाणून घेण्याची इच्छा असेल तर आमचा हा व्हिडिओ पूर्णपणे बघावा, जेणेकरून या शारदीय नवरात्रामध्ये 2025ला आपल्याला सर्व तिथींचा आढावा प्राप्त होईल. शारदीय नवरात्र 2025 यावर्षी घटस्थापना ही 22 सप्टेंबर 2025 रोजी आहे. पहाटपासून माध्यान्हापर्यंत घटस्थापना करणे अतिशय उत्तम सांगितलेले आहे, कारण घटस्थापना ही प्रतिपदेला होणे, या तिथीला होणे अतिशय योग्य आहे आणि तेव्हाच ती करावी. नवरात्र किती दिवस आहे यापेक्षा तिथींवरती जास्त लक्ष केंद्रित असावे, कारण तिथींचा वृद्धी आणि क्षय यानुसार नवरात्राचे दिवस कमी जास्त होऊ शकतात.
या तिथी आणि वृद्धी क्षयाने किंवा वृद्धीने नवरात्र हे 8 दिवसाचे, 9 दिवसाचे, 10 दिवसाचे येऊ शकते. त्यामुळे प्रामुख्याने तिथींकडे लक्ष असणे अतिशय आवश्यक आहे. ललिता पंचमी या वर्षी कधी आहे? तरी ललिता पंचमी 26 सप्टेंबर 2025 रोजी शुक्रवारी आहे. त्या दिवशी ललिता पंचमी आपण करावी. सरस्वती आवाहन हे 29 तारखेस आहे आणि 30 तारखेस 30 सप्टेंबरला सरस्वतीचे पूजन आहे. या पूजनाच्या वेळीच घागरी फुंकल्या जातात, तेव्हा ते करणे जास्त योग्य ठरेल. दुर्गाष्टमी कधी आहे? तर दुर्गाष्टमी 30 सप्टेंबर 2025 रोजी आहे. त्याच दिवशी अष्टमीचा उपवास करावा आणि ज्यांचे अष्टमीचे पारणे असेल त्यांनी अष्टमीचे पारणे करावे. अष्टमीचा होम, पूजन, अर्चन त्या दिवशी करावे. महानवमी आणि महानवमीचे पारणे हे अष्टमी झाल्यानंतर म्हणजे 1 ऑक्टोबर 2025ला करावे. त्याच दिवशी उपवास करावा, त्याच दिवशी आयुधांचे पूजन करावे. विजयादशमी ही 2 ऑक्टोबर 2025ला आहे. शमीपूजन, सीमोल्लंघन इत्यादी दशमी या तिथीला करतात. विजयादशमीचा उत्तम मुहूर्त दुपारी 2:27 ते 3:15 या दरम्यानचा आहे. त्याचप्रमाणे नवरात्रापूर्वी किंवा नवरात्राच्या समयी घरात कुळातील व्यक्ती मृत झाल्यास घटस्थापना कशी करावी? मध्ये सुतक संपत असेल तर घटस्थापना नंदादीपाचे काय करावे? तर सर्वात महत्त्वाचं, जर नवरात्रापूर्वी एखादी व्यक्ती मृत झाली असेल आणि नवरात्रामध्ये ते सुतक संपत असेल तर आपण विशिष्ट रात्रींचा उत्सव साजरा करू शकतो. त्यालाच म्हटले जाते सप्तरात्र, पंचरात्र, त्रिरात्र आणि एकरात्र. अर्थातच कसे, समजा व्यक्ती मृत झालेला आहे आणि सुतक संपत आहे, तर सुतक संपत असताना जर 24 तारखेला हे सुतक संपत असेल किंवा त्यापूर्वी संपत असेल तर आपण 24 तारखेपासून हा उत्सव करू शकतो, जो सप्तरात्र उत्सव आहे. त्यानंतर 27 तारखेच्या पूर्वी जर सुतक संपत असेल तर आपण तो उत्सव करू शकतो पंचरात्रोत्सव. आणि 29 तारखेच्या आधी अशौच काल संपत असेल तर तो त्रिरात्र उत्सव होऊ शकतो. आणि त्याच्या पुढे 30 तारखेपूर्वी जर सुतक अशौच संपत असेल तर आपण एक रात्र उत्सव करू शकतो. अर्थात पूर्ण नवमीपर्यंत म्हणजे प्रतिपदा ते दशमीपर्यंत आपण जर नवरात्र करू शकत नसाल, त्याच्या आधी सुतक असेल आणि सुतक या तारखेंच्या पूर्वी 24, 27, 29, 30 या पूर्वी संपत असेल तर आपण त्या तारखेपासून नवरात्र संपेपर्यंत त्या रात्रींचा उत्सव, पूजन, घटस्थापना इत्यादी करू शकतो. आता या नवरात्रामध्ये उपवासाची पद्धत काय, तर आपण एकभुक्त राहू शकतो, म्हणजे एक वेळेस जेवण करणे. त्याचप्रमाणे ज्यांना पूर्ण नवरात्राचे उपवास शक्य नाही त्यांनी उठता बसता म्हणजे आरंभी आणि अंती असा उपवास करावा. ज्यांना हेही शक्य नसेल त्यांनी अष्टमीचा उपवास केला तरी चालेल. चक्रपूजा ही सप्तमीला आहे आणि सप्तमी 29 तारखे सरस्वतीचं आवाहन ज्या दिवशी आहे त्या दिवशी हा उपवास करावा आणि त्याचप्रमाणे चक्रपूजाही करावी. साधारणतः अशा प्रकारे या 2025 शारदीय नवरात्र उत्सवबद्दल आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरीही आपल्याला अजूनही काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंटमध्ये आपण प्रश्न विचारू शकतात. समर्पक योग्य वेळी आपल्या ते उत्तरं दिले जातील. आणि अशीच कृपा आपल्या सर्व परिवारावरती जगदंबिकेची राहावी ही आम्ही प्रार्थना करतो. शरणागत दीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणी नमोस्तुते. जगदंबार्पणमस्तु.